नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, श्रद्धा सफलता या आपल्या U P S C M P S C Marathi मीडियमच्या बॅचमध्ये मी रोहित आपल्या सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करतो. गेल्या तीन आठवड्यांपासून संपूर्ण देशभरामध्ये जो एक चर्चेचा विषय बनलेला आहे तो आहे न्यायमूर्ती yashwant varma यांचं प्रकरण. तर आजच्या या आपल्या लेक्चरमध्ये आपण हे नेमकं प्रकरण काय आहे, या प्रकरणामधली सद्यस्थिती काय आहे आणि यापुढे ह्या प्रकरणामध्ये काय होणार आहे, यासोबतच आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून नेमकं कॉलेजियम ज्या ह्याच्यामध्ये संपूर्ण चर्चेचा विषय बनलेला आहे ते नेमकं काय आहे आणि याबरोबर बऱ्याच काही गोष्टी आज आपण समजून घेणार आहोत. तर सर्वप्रथम की नेमका हा प्रकरण किंवा हा विषय नेमका काय आहे, त्यानंतर पंधरा कोटी रुपयांपर्यंतची रोख रक्कम सापडून देखील yashwant varma यांना अटक का करण्यात आली नाही? दुसरा संपूर्ण महत्त्वाचा प्रश्न म्हणजे त्यांच्यावरती कोणतीही जप्तीची कारवाई झालेली नाहीये आणि त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची फौजदारी प्रक्रिया त्यांच्यावरती का चालवण्यात आली नाहीये, हा संपूर्ण देशासमोर पडलेला खूप मोठा आणि गंभीर प्रश्न आहे. त्याचबरोबर पैसे सापडून देखील यांची फक्त दिल्ली उच्च न्यायालयामधून अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये बदली करण्यात आली. त्याचबरोबर yashwant varma यांच्या प्रकरणामध्ये कॉलेजियमने जो निर्णय दिला त्यामध्ये कॉलेजियम हे नेमकं काय आहे हे आपण आजच्या लेक्चरमध्ये समजून घेणार आहोत. त्याचबरोबर या कॉलेजियमचा निर्णय आला की yashwant varma यांच्या प्रकरणामध्ये आपण न्यायालयीन अंतर्गत चौकशी करणार आहोत. मग नेमकी न्यायालयीन अंतर्गत चौकशी काय असते, ती कशा पद्धतीने होते, त्या न्यायालयीन चौकशीमधून कशा पद्धतीने डिसिजन्स दिले जातात, हा सगळा भाग आपण आज बघणार आहोत. त्याचबरोबर देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड सर यांनी एक स्टेटमेंट दिलं, जर देशामध्ये राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग जर रद्द करण्यात आला नसता तर हे प्रकरण लवकरात निकाली लागलं असतं. मग इथे प्रश्न पडतो की नेमका राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग काय आहे, राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग का तयार केला गेला, राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग का रद्द केला गेला, हे सगळे प्रश्न एकाच गोष्टीशी जोडतात, ते आहे सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयांमध्ये न्यायाधीशांच्या नियुक्ती, त्याचबरोबर न्यायाधीश न्यायाधीशांचं असणारं एका न्यायालयामधून दुसऱ्या न्यायालयामध्ये होणारं ट्रान्सफर, हे सगळ्या गोष्टी आज आपण बघणार आहोत. आणि त्याच नंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती आहे सर्वोच्च आणि उच्च न्यायालयातील न्यायाधीशांना कशा पद्धतीनं काढून टाकलं जातं, अर्थात त्यांची असणारी रिमूव्हल प्रोसेस. तर सगळ्यात प्रकरण सगळ्यात पहिल्यांदा येतं की नेमकं हे प्रकरण काय आहे. तर झाली गोष्ट अशी, दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश yashwant varma यांच्या घरामध्ये दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस जो होता होळीचा दिवस, त्या दिवशी त्यांच्या आउट हाऊसमध्ये आग लागते. आग लागल्यानंतर अग्निशामक दलाचे कर्मचारी येतात, आगीवरती नियंत्रण मिळवलं जातं. आता आग ही न्यायाधीशाच्या घरामध्ये लागलेली आहे, त्यामुळे ते पोलीस यंत्रणा ही लगेच पोहोचते आणि पोलीस यंत्रणा प्राथमिक तपास करत असताना त्यांना आउट हाऊसमध्ये एक गोष्ट जाणवते, ती आहे की पोत्यानी भरलेल्या पैशाच्या नोटा ह्या जळताना त्यांना दिसतात. आणि त्यानंतर प्रश्नचिन्ह निर्माण होतो की इतक्या मोठ्या प्रमाणात नोटा आल्याच कशा. आता ही जी रक्कम आहे ही सांगितली जाते जवळपास पंधरा कोटी रुपयांपर्यंतची. त्यानंतर ह्या सगळ्या प्रकरण जातं सुप्रीम कोर्टमध्ये आणि सुप्रीम कोर्टचं कॉलेजियम लगेच बसतं आणि हे कॉलेजियम निर्णय देतं की yashwant varma यांच्या प्रकरणामध्ये तीन सदस्यीय अंतर्गत न्यायालयीन समिती स्थापन करण्याचं. त्यानंतर महत्वाची गोष्ट, बावीस मार्च रोजीचा सीजेआयचा आलेला डिसिजन. या डिसिजनमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी अंतर्गत चौकशीची प्रक्रिया राबवण्याची सुरुवात केलेली आहे. आता ह्या चित्रामध्ये आपण बघू शकतो की कशा पद्धतीनं एका न्यायाधीशांच्या घरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात काय सापडलेली आहे की रोख रक्कम, आणि तीही इथे दिसतं आपल्याला की इथे अग्निशामक दलाचे कर्मचारी आहेत, या ठिकाणी पैसे जळताना दिसत आहेत, या ठिकाणी तिजोरी दाखवलेली आहे आणि इथे थोड्याफार प्रमाणात ज्या जळालेल्या नोटा आहेत आणि काही चांगल्या नोटा आपल्याला <clears throat> दिसून येतात. आता ह्या सगळ्यामध्ये महत्त्वपूर्ण गोष्ट आपण बघतो की अंतर्गत चौकशीची प्रक्रिया नेमकी काय आहे, या अंतर्गत प्रक्रिया चौकशीचा नेमका इतिहास काय राहिलेला आहे, ही प्रक्रिया नेमकी का आली आणि आता सद्यस्थितीला ही प्रक्रिया कशा पद्धतीनं काम करते. तर सर्वात पहिल्यांदा एकोणीसशे पंच्याण्णव साली मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश ए एम भट्टाचार्य यांच्यावरती आर्थिक गैरव्यवहाराचा आरोप लावण्यात आला आणि त्यावेळी सर्वप्रथम जाणवून आलं की एक न्यायालयाअंतर्गत चौकशी आयोग किंवा चौकशी समिती असणं फार आवश्यक आहे. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये पाच सदस्यांची एक समिती नेमण्यात आली आणि त्या समितीने ही जी अंतर्गत चौकशी आहे त्या संदर्भातल्या नियमावली तयार केल्या आणि ही जी समिती आहे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये अधिकृतपणे स्वीकार करण्यात आली. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांच्यावरती लैंगिक छळाच्या संदर्भातला एक आरोप लावण्यात आला आणि त्यानंतर ह्या अंतर्गत प्रक्रिया प्रणालीमध्ये दोन हजार चौदा मध्ये खूप मोठ्या प्रमाणात काय करण्यात आल्या, <clears throat> सुधारणा ह्या करण्यात आल्या. आता एक भाग आपण बघू की नेमकं हे अंतर्गत चौकशी कशा पद्धतीने केली जाते. याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा एक गोष्ट येते, ती आहे तक्रार प्राप्त होणे आणि प्राथमिक परीक्षण करणं. याचा अर्थ असा होतो की जेव्हा एखाद्या न्यायाधीशांवरती तक्रार केली जाते तर ती तक्रार एकतर आपण सरन्यायाधीशांकडे किंवा संबंधित उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांकडे किंवा राष्ट्रपती यांच्याकडे तक्रार आपण सादर करू शकतो. त्यानंतर या तक्रारीची संपूर्ण तपास करण्यासाठी चौकशीची गरज आहे की नाही हे ठरवलं जातं आणि त्यानंतर मग चौकशीची काय केली जाते की मुख्य न्यायाधीशांच्याकडून, मग ते उच्च न्यायालयाचे असतील तर त्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाकडून प्राथमिक माहिती मिळवली जाते आणि त्या माहितीच्या आधारे काय केलं जातं तर ही चौकशीची प्रक्रिया सुरू होते. त्यानंतर तीन सदस्यीय समितींची रचना केली जाते. आता यामध्ये महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की ह्या तीन सदस्यांमध्ये असतात कोण, तर देशातल्या कोणत्याही दोन उच्च न्यायालयांचे मुख्य न्यायाधीश आणि कोणत्याही एका न्यायालयाचा एक न्यायाधीश अशा ह्या तिघांची काय केली जाते, समिती तयार केली जाते. ही समिती संपूर्ण माहिती किंवा संपूर्ण प्रकरणाचं एकदम खोलवरती अभ्यास करते. त्यानंतर चौकशी नैसर्गिक न्यायाप्रमाणे काय करते की संपूर्ण आपला अहवाल तयार करते आणि हा जो अहवाल आहे तो अहवाल सरन्यायाधीशांच्याकडे दिला जातो. त्यानंतर अहवाल सादर केल्यानंतर हा अहवाल पूर्णतः गुप्त ठेवला जातो आणि या अहवालामध्ये जर तथ्य आहे किंवा नाही हे पूर्णतः पाहिलं जातं आणि जेव्हा आढळेल की हे प्रकरण खूप गंभीर आहे तेव्हा या प्रकरणाच्या आधारे किंवा या समितीच्या अहवालाच्या आधारे महाभियोगासाठी जर पात्र असेल ते प्रकरण तर महाभियोगाची प्रक्रिया ही सुरू केली जाते. आता त्यानंतर महत्वाचं आहे की कारवाई कशा पद्धतीने पूर्ण होते. जर समजा आरोप सौम्य असेल, म्हणजे आरोप इतका गंभीर नसेल तर त्या न्यायाधीशांना फक्त सूचना देऊन काय केलं जातं की सोडलं जातं. परंतु जर आरोप गंभीर असल्यास न्यायाधीशांना राजीनामा देण्यास किंवा निवृत्त होण्यास सांगितले जाऊ शकते. परंतु जर न्यायाधीशाने निवृत्त होण्यास नकार दिला तर मात्र सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश राष्ट्रपती आणि संसदेला अहवाल देऊ शकतात की या संबंधित न्यायाधीशांच्या वरती हटवण्याची प्रक्रिया अर्थात महाभियोगाची प्रक्रिया सुरू करण्यात यावी. तर एकंदरीत हा आहे काय की संपूर्ण अंतर्गत न्यायालयीन चौकशी की ज्याच्यामध्ये सर्वप्रथम चौकशी चौकशीची प्रक्रिया सुरू होते, त्यानंतर तिघांची समिती बनते, ती समिती पूर्णतः सखोल अभ्यास करते आणि त्यानंतर जर समितीला तथ्य आढळून आलं प्रकरण सौम्य असेल तर सोडून दिलं जातं, एक त्यांना थोडंसं समजावून देऊन, आणि जर समजा प्रकरण गंभीर असेल तर मात्र त्यांच्यावरती गंभीर प्रकारे पुढील कारवाई केली जाते. आता या अंतर्गत चौकशी अहवालावरती पण काय निर्माण होतो की प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह निर्माण होतो. याचं कारण असं आहे की अंतर्गत जो अहवाल आहे किंवा ही जी समिती जी अहवाल तयार करते हा पूर्णतः गुप्त ठेवला जातो आणि त्यानंतर काय निर्णय द्यायचा आहे ही शेवटी न्यायपालिकाच ठरवते, त्यामुळे याच्यावरती पण प्रश्नचिन्ह हा तयार होतो. आता जे न्यायमूर्ती yashwant varma आहेत यांचं प्रकरण आत्ताच्या तारखेला सद्यस्थितीला नेमकं काय आहे ते आपण पाहू. तर आता सरन्यायाधीशांनी दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना न्यायमूर्ती वर्मा यांना कोणत्याही प्रकारच्या केसेस देण्यासाठी काय केलेलं आहे की थांबवलेलं आहे की यांना कोणत्याही प्रकारच्या केसेस देऊ नका असा निर्देश दिलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्यावरती तीन सदस्यीय समिती नेमण्यात आलेली आहे जी या संपूर्ण प्रकरणाचा तपास करते आणि जर समजा या समितीच्या अंतर्गत आरोप सिद्ध झाल्यास न्यायमूर्ती yashwant varmaंच्या वरती शिस्तभंगाची कारवाई किंवा त्यांच्यावरती महाभियोगाची प्रक्रिया ही पुढे चालू ठेवली जाऊ शकते. आता ह्यामध्ये आणखीन एक महत्वाची गोष्ट अशी आली की त्यांच्यावरती इतके म्हणजे पंधरा कोटी रुपयांपर्यंतची रक्कम सापडून देखील फक्त न्यायालयाने काय केलेलं आहे, दिल्ली उच्च न्यायालयामधून अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये त्यांची बदली केलेली आहे. पण इथे एक महत्वाची गोष्ट अशी येते की अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये बदली केल्यानंतर या प्रकरणामध्ये अलाहाबाद बार असोसिएशनने एक परिपत्रक जारी केलं आणि त्यामध्ये सांगितलं की जर दिल्ली उच्च न्यायालयामध्ये एखादा व्यक्ती की ज्यांच्यावरती इतके कठोर गंभीर आरोप लागलेले आहेत त्यांना आमच्याकडे पाठवू नये आणि जर पाठवलं तर आम्ही कोणत्याही प्रकारचं काम करणार नाही. तर अशा प्रकारे हे सगळं प्रकरण आपल्याला पाहायला मिळतं. आता एक महत्वाची गोष्ट येते यामध्ये ते आहे की कॉलेजियम नेमकं काय आहे किंवा कॉलेजियमची व्यवस्था काय आहे, किंवा ह्या प्रकरणामध्ये आपल्याला जाणवलं की कॉलेजियमने निर्णय दिला आणि तो निर्णय अंमलात आला. तर आपण आज बघू की कॉलेजियम नेमकं काय असतं. तर भारतीय राज्यघटनेमध्ये कॉलेजियम ह्या शब्दाचा कुठेही उल्लेख आपल्याला आढळत नाहीये. तर गोष्ट होते अशी की एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे बहात्तर पर्यंतचा कालखंड आणि त्यानंतर दोन प्रमुख केसेस आणि मग कॉलेजियमची निर्मिती हा सगळा क्रम आपण डिस्कस करू. तर पहिल्यांदाच भारताचे स्वतंत्र भारताचे जे पहिले सरन्यायाधीश होते त्या सरन्यायाधीशांचा पदावरती असतानाच मृत्यू होतो आणि तो मृत्यू झाल्यानंतर एक प्रकरण समोर येतं की आता सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कुणाला बनवायचं. तेव्हाच्या काळातील सरकार ह्या सरकारने निर्णय घेतला की मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना भारताचे सरन्यायाधीश बनवण्याचा. परंतु तेव्हा जे भारताचे इतर न्यायाधीश होते, आता तेव्हाची सुप्रीम कोर्टची जी टोटल स्ट्रेंथ होती ती सात प्लस एक अशी आठची होती.
आणि तेव्हा सातच्या सात बाकीच्या न्यायाधीशांनी आम्ही कोणत्याही प्रकारे काम करणार नाही किंवा आम्ही रिझाईन करू अशी सरकारला सरकारला बजावलं. आणि त्यानंतर सरकारने निर्णय मागे घेतला आणि सात सदस्यीय न्यायाधीशांनी एका मताने एक डिसिजन दिला की सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे पदानुसार किंवा वरिष्ठतेच्या बेसिसवरती, म्हणजेच वयाने जो व्यक्ती ज्येष्ठ असेल त्या ज्येष्ठतेच्या आधारावरती बनवला जाईल. आणि तिथून ही परंपरा सुरू झाली. आता ही घटनेमध्ये कुठेही उल्लेख नाहीये. त्यानंतर एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे बहात्तर पर्यंत हा जो काही रूल होता किंवा हा जो काही नियम होता, हा नियम असाच काय केला जात होता, सुरू होता. परंतु सगळ्यात पहिल्यांदा प्रकरण येतं एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये तत्कालीन तीन वरिष्ठ न्यायाधीशांना डावलून न्यायमूर्ती ए एन रे यांना भारताचे सरन्यायाधीश बनवले गेलं. त्यावेळी जे एम शेलट, त्याचप्रमाणे के एस हेगडे आणि न्यायमूर्ती ए एन ग्रोवर हे तीन ज्येष्ठ न्यायाधीश होते. परंतु त्यांना डावलून न्यायमूर्ती ए एन रे यांना काय बनवले गेलं, देशाचे सरन्यायाधीश. आणि इथे एक गोष्ट आढळून आली, ती होती देशाच्या सरन्यायाधीशांच्या नियुक्तीमध्ये कार्यकारी मंडळाचा होत असणारा हस्तक्षेप. हे प्रकरण ताजच होतं. त्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये दुसरी केस आपल्याला दिसून येते. तत्कालीन वरिष्ठ न्यायाधीश एच आर खन्ना यांची वरिष्ठता डावलून त्यांच्या जागी एम यू बेग यांना भारताचे सरन्यायाधीशपदी नियुक्त केले जातं. आता हे तत्कालीन लगेचच दोन प्रकरण घडतात आणि ही प्रकरण घडल्यामुळे मग न्यायव्यवस्थेमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण होतो की न्यायव्यवस्थेचं स्वातंत्र्य राहिलेलं आहे किंवा नाही का? कारण न्यायव्यवस्थेच्या नियुक्तीमध्ये कार्यकारी मंडळाचा हस्तक्षेप होताना दिसत होता. घटनेचं कलम चौऱ्याहत्तर ही सांगतं की राष्ट्रपतींच्या द्वारे न्यायाधीशांची नियुक्ती केली जाते, परंतु ही नियुक्ती होत असताना सरन्यायाधीशांच्या नियुक्तीनंतर इतर न्यायाधीशांच्या नियुक्तीमध्ये सल्ला घेणं हा बंधनकारक असतो सरन्यायाधीशांचा. परंतु सरन्यायाधीशांच्या नियुक्तीच्या संदर्भात काय, तर इथे राष्ट्रपतींचा जो निर्णय असेल तो बंधनकारक मानला जात होता. आणि त्यानंतर यामध्येच बेचाळीसावी घटना दुरुस्ती येते आणि ह्या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीमध्ये हे जे कलम चौऱ्याहत्तर आहे त्याचं वर्डिक्ट चेंज केलं जातं आणि त्यामध्ये राष्ट्रपतींना कार्यकारी मंडळाचा जो काही सल्ला असेल तो सल्ला बंधनकारक मानला गेला. आणि तिथून प्रश्नचिन्ह निर्माण होतो की न्यायाधीशाच्या नियुक्तीमध्ये देखील मग कार्यकारी मंडळाचा हस्तक्षेप हा होणार का? आणि मग ह्या सगळ्या प्रकरणाला बघून त्यानंतर चेंजेस केले गेले. आता ह्या ज्या सगळ्या काही घटना घडल्या, ह्या घटना घडण्यामागे सर्वात महत्वाची केस आहे ती आहे केशवानंद भारतींची केस. एकोणीसशे त्र्याहत्तरच्या केशवानंद भारती केसमध्ये ज्या ज्या न्यायाधीशांनी गव्हर्नमेंटच्या अगेन्स्ट डिसिजन दिला त्या सगळ्यांना डावललेलं आहे, की ज्याच्यामध्ये इथे आपण जस्टिस शेलट बघतो, त्यानंतर जस्टिस हेगडे बघतो, ग्रोवर सर बघतो आणि त्यानंतर हंसराज खन्ना. आता ह्या तिन्ही चारही न्यायाधीशांनी तेव्हा काय केलं होतं, जे केशवानंद भारती केस आहे त्या केसच्या मेजॉरिटीमध्ये डिसिजन दिला होता आणि त्या केसच्या अगेन्स्ट डिसिजन दिलेला, म्हणजे आम्हाला हे न्यायालयीन जे केशवानंद भारती केस आहे त्या केसच्या अगेन्स्ट ज्यांनी ज्यांनी डिसिजन दिला ते मात्र काय बनलेले आहेत की सरन्यायाधीश बनलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण बघतो जस्टिस ए एन रॉय आणि त्यानंतर जस्टिस एम एच बेग. म्हणजे कुठेतरी काय आहे की ज्या व्यक्तींनी कार्यकारी मंडळाच्या बाजूने निर्णय दिलेला आहे त्यांना सरन्यायाधीशपदी नियुक्त केलेले आहे आणि ज्यांनी ज्यांनी कार्यकारी मंडळाच्या विरुद्ध डिसिजन दिलेला आहे त्यांच्यावरती मात्र काय केलेलं आहे की त्यांची वरिष्ठता डावललेली आहे. हे एकोणीसशे त्र्याहत्तरची केशवानंद भारती केस येते, त्यानंतर पंच्याहत्तर मध्ये लागलेली आणीबाणी असेल, त्या सगळ्यांमुळे मग कॉलेजियमचा विचार केला गेला. आता कॉलेजियमचा विचार घेण्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट येते ते आहे की राष्ट्रपतींना जो काही सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सल्ला देणार आहेत तो सल्ला राष्ट्रपतींवरती बंधनकारक असेल की नसेल, ही खूप महत्वाची गोष्ट येते. तर पहिला न्यायाधीश खटला येतो एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये आणि त्या खटल्यामध्ये सांगितलं की राष्ट्रपतींच्या बरोबर विचार विनिमय होणे म्हणजे एकमत नसून केवळ मतांचे आदान प्रदान आहे. याचा अर्थ असा होतो की consultation is not a concurrence, म्हणजे राष्ट्रपतींना राज्य सरन्यायाधीशांनी जो सल्ला देतील तो सल्ला बंधनकारक नसेल. त्यानंतर येतो दुसरा न्यायाधीश खटला, तो येतो एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये आणि त्यामध्ये सांगितलं गेलं की विचार होणे म्हणजे एकमत असणे, अर्थात सरन्यायाधीशांचा सल्ला राष्ट्रपतींवरती बंधनकारक केला गेला आणि ह्या प्रकरणामध्ये कॉलेजियमचा इंट्रोड्यूस झाला, म्हणजे कॉलेजियम ह्या दुसऱ्या जजेस केसनुसार आलेला आहे. आता ही जी कॉलेजियमची पद्धत अस्तित्वात आली दुसऱ्या न्यायाधीश खटला एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये, तेव्हा एक सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आणि इतर दोन वरिष्ठ न्यायाधीश अशा तिघांचं मिळून काय बनलं होतं, कॉलेजियम हे तयार झालं होतं. आता इथे एक महत्वाची गोष्ट अशी होती की सरन्यायाधीशांचा सल्ला हा बंधनकारक होता, म्हणजे सरन्यायाधीश कुणालाही काय बनवू शकत होते, न्यायाधीशपदी नियुक्तीही करू शकत होते. दुसऱ्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांच्याकडे जास्त अधिकार आले होते. त्यानंतर येतो तिसरा न्यायाधीश खटला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये आणि त्यामध्ये सांगण्यात आलं सरन्यायाधीशांचा सल्ला त्यांचा वैयक्तिक सल्ला नसून तो सल्ला न्यायाधीशांच्या बहुमतांचा असेल आणि त्यामध्ये बहुमत देण्यामध्ये आणखीन दोन न्यायाधीशांचा अतिरिक्त, अ, त्यांची ब-, ह्या कॉलेजियममध्ये ऍड केलं गेलं आणि जे कॉलेजियम सुरुवातीला दोन जणांचं होतं ते कॉलेजियम टोटल चार जजेस आणि एक सीजीआय अशा पाच जणांचं कॉलेजियम बनलेलं आहे. म्हणजे सध्याचं जे कॉलेजियम आहे त्या कॉलेजियममध्ये एक सीजीआय आणि चार वरिष्ठ न्यायाधीश अशा पाच जणांचं कॉलेजियम असतं आणि यामध्ये जो डिसिजन घेतला जातो तो बहुमताच्या आधारावरती घेतला जातो. परंतु इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती आहे जर दोन न्यायाधीशांनी यामध्ये प्रतिकूल मत व्यक्त केलं तर राष्ट्रपतींकडे नाव पाठवलं जात नाही. याचाच अर्थ असा झाला की सरन्यायाधीशांचं जे काही वर्चस्व होतं किंवा सरन्यायाधीशांकडे जे जास्तीचे अधिकार होते ते थोडेसे कमी झाले आणि त्यानंतर न्यायाधीशांच्या बहुमताला इथे मान आलेला आहे. त्यानंतर येथे चौथा न्यायाधीश खटला येतो. हा खटला प्रामुख्याने येतो तो आहे राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोगाच्या संदर्भात. आता इथे आपण कॉलेजियम कसा इंट्रोड्यूस झाला हा पार्ट डिस्कस केला. आता नेक्स्ट मध्ये आपण नेमकं राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग ज्याला एन जे एस सी म्हणलं जातं हे नेमकं काय आहे ते बघूयात. आता कॉलेजियम तर इंट्रोड्यूस झाला, कॉलेजियमचं काम काय आहे की न्यायाधीशांच्या नियुक्ती करणं, त्यानंतर न्यायाधीशांच्या बदली असतील, त्यांचा पदावधी त्यांचा वाढव त्यांच्या पदामध्ये वाढ करणं असेल, अशा प्रकारे वेगवेगळ्या गोष्टी कोणाकडून होतात की कॉलेजियमच्या थ्रू केल्या जातात. परंतु ह्या कॉलेजियममध्ये काही गोष्टी कशा होत्या की गुप्तता होती. याचाच अर्थ की कॉलेजियमचा जो निर्णय आहे तो निर्णय बाहेर येत नाहीये. त्यानंतर कशाच्या बेसिसवरती जजेसची नियुक्ती केली जाते ते सांगितले जात नाहीये. आणि भरपूरदा कॉलेजियमवरती आरोप होतो की इथे मोठ्या प्रमाणात काय चालतो की नेपोटिझम चालतो. इथे आपल्याच कुटुंबातील व्यक्तींना किंवा आपल्याच नातलगांना घेतलं जातं, हा एक खूप मोठा आरोप हा कॉलेजियमवरती आहे. त्याचबरोबर कॉलेजियममध्ये मोठ्या प्रमाणात काय नाही की ट्रान्सपरन्सी, जी पारदर्शकता आपण म्हणतो, जी सरकारमध्ये फार महत्वाची आहे, ती इथे दिसून येत नाहीये. त्यासाठी गव्हर्नमेंटने नव्याण्णवावी घटना दुरुस्ती केली दोन हजार चौदा मध्ये आणि देशामध्ये राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग आणला गेला. हा कलम एकशे चोवीस अ मध्ये समाविष्ट केला होता. त्यावेळी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी याला मान्यता दिली. एनजीए ची निर्मिती होते. आता एनजीए ची जी संपूर्ण रचना आहे ही रचना एकूण होती सहा सदस्यांची. म्हणजेच जे राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग आहे त्याच्यामध्ये एकूण सदस्य होते सहा. आता ह्या सहा सदस्यांमध्ये एनजीए चे जे अध्यक्ष होते ते असायचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचे इतर दोन वरिष्ठ न्यायाधीश हे त्या एनजीए चा भाग होते. याचाच अर्थ राष्ट्रीय न्यायिक नियुक्तीच्या सहा सदस्यांमधील तीन सदस्य हे कुठून होते?
तीन सदस्य हे न्यायपालिकेमधले होते. आता उरलेले जे तीन सदस्य आहेत त्या तीन सदस्यांमधून एक सदस्य असायचा केंद्रीय कायदा व न्यायमंत्री आणि इतर जे राहिलेले दोन व्यक्ती आहेत त्यामध्ये सांगितलं होतं हे दोन प्रतिष्ठित व्यक्ती असतील. त्यापैकी त्यांची जी नियुक्ती तीन वर्षासाठी असायची त्यामध्ये एक महिला असणं काय आहे, कंपल्सरी आहे, आणि दुसरी व्यक्ती ही S C S T O B C किंवा अल्पसंख्याक असली पाहिजे. याचाच अर्थ सहा सदस्यांपैकी तीन सदस्य कुठले झाले, न्यायालयाचे, आणि उरलेल्या तीन सदस्यांमध्ये एक कायदा मंत्री, एक महिला आणि त्यानंतर एस सी एस टी चे एक व्यक्ती. आणि हे जे राहिलेल्या दोन प्रतिष्ठित व्यक्ती आहेत त्या व्यक्तींची नियुक्ती करण्यासाठी तीन व्यक्तींचा समिती बनवली गेली आणि तीन व्यक्तींच्या समितीद्वारे ह्या दोन प्रतिष्ठित व्यक्तींची निवड होणार होती. पण ह्या तीन व्यक्तींमध्ये एक व्यक्ती होते सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, दुसरे होते देशाचे पंतप्रधान आणि तिसरी व्यक्ती होती लोकसभेचे विरोधी पक्ष नेते. आता सर्वात महत्वाची गोष्ट आली ती आहे ह्या दोन व्यक्तींना नेमण्याच्या इश्यूमध्ये. कारण न्यायालय म्हणायला लागलं की ज्या दोन प्रतिष्ठित व्यक्तींना नेमायचं आहे त्या नेमणुकीमध्ये न्यायालयाचा फक्त एकच सदस्य आहे आणि जे कायदेमंडळ आहे त्या कायदेमंडळाचे दोन सदस्य आहेत. याचा अर्थ यामध्ये कायदेमंडळाचा काय होतोय की हस्तक्षेप किंवा कायदेमंडळाचं वर्चस्व इथे आपल्याला जाणवून येतं. आणि त्यानंतर ह्या ज्या नियुक्ती आहेत ह्या नियुक्तीमध्ये दोन व्यक्तींचं जर प्रतिकूल मत आलं तर नियुक्ती रद्द होणार होती. म्हणून हा सगळा इश्यू झाला आणि ही केस परत कुठे येते, न्यायालयामध्ये येते. आणि जेव्हा न्यायालयामध्ये ही केस येते तेव्हा न्यायालयाने हा जो राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग आहे हा घटनाबाह्य ठरवला आणि नव्याण्णवावी घटना दुरुस्ती सोळा ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजी रद्द केली आणि हा जो राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग होता हा त्याच वेळी कायमचा संपला. याचाच अर्थ जर आता जे जगदीप धनखडांनी स्टेटमेंट दिलं, जर हा राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग असता तर प्रकरण वेगळं झालं असतं. आता हा अशा पद्धतीनं राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग हा होता. आता हा पण परत इंट्रोड्यूस व्हावा किंवा न्यायालयांच्या नियुक्तीमध्ये परत चेंजेस व्हावे हा पण एक काय आहे, खूप मोठा चर्चेचा विषय आहे. <clears throat> आता खूप महत्वाचा मुद्दा येतो तो आहे की भारतामध्ये जे न्यायाधीश आहेत त्या न्यायाधीशांना नेमकं कोणत्या पद्धतीने काढून टाकलं जातं, म्हणजेच भारतीय संविधानानुसार न्यायाधीशांना कसे काढून टाकले जाते. आता सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना काढून टाकण्याची प्रक्रिया संविधानाच्या कलमांमध्ये देण्यात आलेली आहे. आता न्यायाधीशांना फक्त दोनच कारणांमुळे काढून टाकलं जाऊ शकतं. त्यातलं पहिलं कारण आहे ते आहे सिद्ध झालेलं गैरवर्तन आणि दुसरं कारण आहे त्यांची असणारी अक्षमता. आता लक्षात ठेवा, ह्या फक्त दोनच कारणांच्या आधारे न्यायाधीशांना काढून टाकलं जाऊ शकतं. त्यानंतर भारतीय राज्यघटनेमध्ये कलम एकशे चोवीस चार अंतर्गत एक महत्वाचा बदल केला गेला, तो आहे जजेस इन्क्वायरी ऍक्ट एकोणीसशे अडुसष्ट आणला गेला. आणि ह्या जजेस इन्क्वायरी ऍक्ट मध्ये जे न्यायालयांमध्ये असणारे न्यायाधीश आहेत त्यांना काढण्याची पूर्ण प्रक्रिया देण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि त्याचबरोबर उच्च न्यायालयांचे न्यायाधीश दोघांना काढून टाकण्याची प्रक्रिया ही एक सारखीच आहे. आता ह्यामध्ये लक्षात ठेवा, महत्वाची गोष्ट आहे, न्यायाधीशांची नियुक्ती करत असताना सर्वस्वी अधिकार कॉलेजियमकडे आहेत आजच्या स्थितीमध्ये, परंतु न्यायाधीशांना काढण्याच्या प्रक्रियेमध्ये सर्वस्वी अधिकार किंवा सर्वात जास्त अधिकार हे संसदेकडे आहेत आणि संसदेमधूनच त्यांना काय केलं जातं, काढून टाकलं जातं. आणि काढण्याची प्रक्रिया पण एकदम कशी बनवलेली आहे, कठीण बनवलेली आहे. आणि ते बनवण्यामागचं महत्वाचं कारण आहे की न्यायपालिकेचं स्वातंत्र्य अबाधित राहणं. आता प्रक्रिया चालू कशी होते बघा, जेव्हा एखाद्या न्यायाधीशांना काढून टाकण्याचा आहे तो काढून टाकण्याचा प्रस्ताव मांडावा लागतो. तो प्रस्ताव जर आपण लोकसभेमध्ये सादर करणार असू तर त्या प्रस्तावावरती शंभर सदस्यांची सही असावी लागते आणि जर तो प्रस्ताव आपण राज्यसभेमध्ये सादर करणार असू तर राज्यसभेच्या पन्नास सदस्यांची त्याच्यावरती सही असावी लागते. अर्थात लोकसभेमध्ये प्रस्ताव मांडताना शंभर सदस्यांची सही आणि राज्यसभे मांडत असताना पन्नास सदस्यांची सही घेऊनच आपल्याला प्रस्ताव हा मांडावा लागतो. आता प्रस्ताव मांडल्यानंतर हा प्रस्ताव जातो पीठासीन अधिकाऱ्यांकडे, लोकसभेच्या आणि राज्यसभेच्या, जिथे आपण मांडू तिथे. जेव्हा पीठासीन अधिकाऱ्यांच्याकडे प्रस्ताव येतो तेव्हा पीठासीन अधिकाऱ्यांच्याकडे दोन पर्याय असतात. ते एकतर प्रस्ताव स्वीकारू शकतात किंवा प्रस्ताव फेटाळू शकतात. जर पीठासीन अधिकाऱ्यांनी प्रस्ताव स्वीकारला तर हे जे प्रकरण आहे त्या प्रकरणावरती पीठासीन अधिकारी त्रिस्तरीय समितीची स्थापना करतात, म्हणजे तीन सदस्यांची समिती स्थापन केली जाते. आता जेव्हा या तीन सदस्यांची समिती स्थापन केली जाते त्या तीन सदस्यांमध्ये एक असतात सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश किंवा इतर न्यायाधीश, दुसरी व्यक्ती असते देशातील कोणत्याही उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आणि तिसरी व्यक्ती असते एक निष्णात कायदेपंडित. आता या तिघांची समिती नेमली जाते आणि हे तिघजण त्या प्रकरणाची काय करतात की तपासणी करतात. त्यानंतर जेव्हा या समितीचा अहवाल येतो चौकशी झाल्यानंतर आणि जर त्या चौकशीमध्ये तो संबंधित व्यक्ती दोषी आढळला तर त्याच्यावरती काय केली जाते, काढून टाकण्याची प्रक्रिया ही सुरू होते. आता काढून टाकत असताना या प्रस्तावाला दोन्ही सभागृहांमध्ये विशेष बहुमताने पारित होणं फार महत्वाचं आहे.
संसदेच्या दोन तृतीयांश बहुमताने दोन्ही सभागृहांमध्ये जर प्रस्ताव पास झाला, तो प्रस्ताव पास झाल्यानंतर येतो राष्ट्रपतींच्याकडे आणि राष्ट्रपतींनी त्याला मान्यता दिली तरच सर्वोच्च न्यायालयाच्या आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना काढून टाकलं जातं. म्हणजे इतकी मोठी काय केलेली आहे ही प्रक्रिया देण्यात आलेली आहे. आतापर्यंत भारताच्या इतिहासामध्ये सात वेळा काय केलेली आहे की ही प्रक्रिया सुरू झालेली आहे, पण एकाही न्यायाधीशांना काय केलेलं नाही की काढून टाकण्यात आलेलं नाहीये किंवा तो महाभियोग पूर्ण झालेला नाहीये. कारण महाभियोग पूर्ण होण्याच्या आधीच त्यांनी काय केलेले आहेत की आपले राजीनामा दिलेले आहेत. इथे आणखीन एक महत्वाची गोष्ट आहे, जेव्हा हे प्रकरण सगळं सुरू होतं, ज्या सत्रामध्ये संसदेच्या अधिवेशनाच्या हे प्रकरण मांडलेलं आहे त्याच अधिवेशनामध्ये ते पूर्ण होणं महत्वाचं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जर हे प्रकरण सुरू असताना संसद विसर्जित झाली तर हे बिल किंवा हे प्रकरण तिथल्या तिथेच रद्द होतं. आता आजच्या लेक्चरमध्ये आपण हे सगळे भाग काय केलेले आहेत की डिटेलमध्ये बघितलेले आहेत, की ज्याच्यामध्ये नेमकं संजीव वर्मा यांचं प्रकरण काय आहे, ह्या प्रकरणाची आत्ताची स्थिती काय आहे, पुढे काय होऊ शकतं, कॉलेजियम नेमकं काय आहे, अंतर्गत चौकशी काय असते, कशा पद्धतीनं केली जाते आणि महत्वाचं म्हणजे न्यायाधीशांना पदावरून कसं काढून टाकलं जातं. आजच्या लेक्चर आपल्याला समजलं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.